हे बघा, निवडणुका म्हणल्या की त्या ठिकाणी रस्ते, पाणी आणि वीज या 2-3 मूलभूत गोष्टी आपल्यासमोर येत असतात.
हो. हं.
पण कुठंतरी त्या निवडणुकीपुरत्या भाषणात न बोलता ह्या सत्यात उतरवणं, त्यातल्या त्यात मला तरी माझं तुम्ही व्हिजन विचारलं म्हणून सांगतो की आमच्याकडे गंगापूर खुलताबादमध्ये आमदार श्री प्रशांत बंब साहेबाच्या माध्यमातून हॅम टेक्नॉलॉजीचे खूप मोठे रस्ते होऊ लागले.
हं, हं, हं.
सर्कलमधील सर्व त्या ठिकाणी मतदार हे जागृत आहे, सर्वांना माहिती आहे की हा कायम पळत असतो, लोकांचे कामं करत असतो.
हं.
तरीसुद्धा असं थोडीच असतं मग ते ZP member झाले म्हणून मी लोकांची कामं नाही करायची, तर असं काही नाही, मी काम करतच राहणार. वर्ष वर्ष 2-2 वर्ष त्या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये जात नाही.
हं.
तर तिचं असं म्हणणं की त्यात किमान त्या 5 महिलांनी सुद्धा ग्रामपंचायतमध्ये एक महिन्यातून 8 दिवसातून गेलं पाहिजे.
हं. नमस्कार. निवडणुकीच्या रणसंग्राम या MCN न्यूजच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आत्ताच महानगरपालिका निवडणुकांची आचारसंहिता लागली आणि अवघ्या काही दिवसांमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकीची पण आचारसंहिता लागल अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. त्या अनुषंगाने जिल्हा परिषद गटातील सर्वच इच्छुक उमेदवार आपापल्या कामाला लागले. याच अनुषंगाने आपल्या स्टुडिओमध्ये विविध जिल्हा परिषद गटातील इच्छुक उमेदवार त्यांचे व्हिजन मांडण्यासाठी येत असतात. आज आपल्यासोबत आहे बाजार सावंगी जिल्हा परिषद गटातील इच्छुक उमेदवार प्रतीक्षा विकास कापसे यांचे प्रतिनिधी म्हणून आले त्यांचे मिस्टर विकास गांभीरराव कापसे. आज त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, एक मुलाखतीला सुरुवात करण्यापूर्वी एक पहिलाच प्रश्न मी असा विचारतो की एक अल्पभूधारक शेतकरी, दुग्ध व्यावसायिक, दुग्ध व्यवसायामध्ये चांगलं यश, सगळं व्यवस्थित सुरू असताना राजकारणात आलात, काय वाटलं आणि कधी सुरुवात केली राजकारणात?
सर्वप्रथम मी आपल्या न्यूजचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो की मी एक गाव लेवलचा, बूथ लेवलचा छोटासा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि तुम्ही मला या ठिकाणी आवर्जून बोलवलं आणि या ठिकाणी ही मुलाखत तुम्ही अरेंज केली त्याबद्दल खरोखर मनस्वी मी धन्यवाद व्यक्त करतो. हे बघा, मी अल्पभूधारक शेतकरी आणि शेतकऱ्यांचा मुलगा. दूध व्यवसाय माझा चांगल्या पद्धतीनं मागील 4 वर्षापासून चालू आहे. त्या अगोदरही माझ्याकडे दूध व्यवसाय चालू होता, पण कुठंतरी मी व्यवसायामध्ये त्या ठिकाणी सक्सेस झालो म्हणून मी आता निवडणुका लागल्या म्हणून राजकारणात आलो असा कुठलाही विषय नाही आहे. मी 2011मध्ये ज्यावेळेस माझी 12वी झाली तर मी त्यावेळेसपासून 2011चे शेवट म्हणजे ऑक्टोबर महिना तेव्हापासून मी भारतीय जनता पार्टीचं मी त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये मी कामाला माझी सुरुवात केली.
ओके.
म्हणजे प्रवेश त्याला म्हणता येणार नाही, कारण मी कुठल्याही पक्षामध्ये अगोदर नव्हतो.
बरं. हां, हां.
माझं कॉलेज संपलं 12वीचं आणि मी भारतीय जनता पार्टीचं विद्यार्थी आघाडीचं काम करायला.
<clears throat> नक्कीच 2011ला तुम्ही राजकारणात सुरुवात केली, म्हणजे राजकारणाला सुरुवात केली. 2011 आज 25, 14 वर्ष झाले.
आपण 14 वर्षापूर्वी राजकारणातच जावं आणि भारतीय जनता पार्टीत जावं असं तुम्हाला का वाटलं? किंवा काही किस्से असे असतात की एखादी घटना आपल्यासोबत घडली आहे म्हणून आपण भाजपात गेलोय, किंवा असा एखादा व्यक्ती आहे तालुक्यामध्ये की तो भारतीय जनता पार्टी सोबतच काम चांगलं करतोय की त्याला बघून आपण राजकारणात आलो, असं काही आहे?
त्यावेळेस माझं वय एक 17-18 वर्ष आणि 2012च्या दरम्यान एक काँग्रेसचं UPA सरकार त्या ठिकाणी केंद्रामध्ये होतं आणि न्यूज पाहायचा पहिल्यापासून मला छंद.
बरं. हां.
तुम्ही जर मला विचारलं की तुम्ही किती सिरियल किंवा पिक्चर बघितले तर मी एक दोनच सांगू शकतो, पण न्यूजच्या बाबतीत जर तुम्ही मला विचारलं तर मी सकाळ आणि संध्याकाळ किमान 10-10 मिनटं मी न्यूज पाहिल्याशिवाय माझ्याकडून राहत नाही किंवा मला ती आवड आहे पहिल्यापासून.
बरं. नक्कीच. ओके.
UPAच्या सरकारमध्ये ज्यावेळेस ते घोटाळ्यावर घोटाळे, घोटाळ्यावर घोटाळे यायचे, ते एक कॉलेज जीवनाचं वय अशी एक चीड आल्यासारखं व्हायचं की इतका मोठा आपला चांगला देश आणि त्या देशाच्या सर्वोच्च गादीवर बसलेले लोक जर असे करत असतील ते कुठेतरी चांगलं नाही. म्हणून त्यावेळेस मी एक ठरवलं होतं की आपल्याला भ्रष्टाचार न करणारा आणि भारत मातेला म्हणजे आपल्या भारताला सर्वोच्च जे मानतात अशा पक्षाशी आपल्याला त्यांचं काम करायचं किंवा त्या पक्षामध्ये आपल्याला जायचं.
बरं.
म्हणून त्यावेळेस मी ठरवलं होतं की आपल्याला भारतीय जनता पार्टीचं काम करायचं. आणि माझा एक मित्र आहे, माझा चौथीपासूनचा माझा एक क्लासमेट मित्र आहे, तो आजही भारतीय जनता पार्टीमध्ये चांगल्या पदावर काम करतो, संदीप निकम.
हो.
मी लगेच त्याला कॉल करून भेटलो आणि मी त्याला म्हणलं मला भारतीय जनता पार्टीमध्ये काम करायचं. आणि त्यावेळेसचे प्रदेशाध्यक्ष सुधीर भाऊ मुनगंटीवार हे वेरूळला आले आणि त्यांनी माझी भेट घालून दिली. म्हणजे माझं इतकं नशीब चांगलं की मी पहिल्याच दिवशी भारतीय जनता पार्टीचं काम करण्यासाठी आलो तर माझी प्रदेशाध्यक्षासोबत माझी भेट झाली आणि तिथून माझी सुरुवात झाली.
हो. नक्कीच. म्हणजे 14 वर्षापूर्वी आपण प्रवेश केला, ह्या 14 वर्षात आपण <clears throat> पक्षातले कोणकोणते पद भूषवले आणि त्या पक्षाच्या माध्यमातून आपण एक असं कुठलं काम चांगलं केलं की ते तुम्हाला आवडलंय?
मी 2012मध्ये विद्यार्थी आघाडीचा जिल्हा सरचिटणीस म्हणून मी त्या ठिकाणी त्या पदावर मी काम केलं. त्याच्यानंतर 2015मध्ये मला भारतीय जनता पार्टी आमदार श्री प्रशांत बंब साहेबांनी माझ्यावर विश्वास टाकून मला युवा मोर्चाचा तालुका अध्यक्ष हे पद दिलं. त्याच्यानंतर 2020पर्यंत ते पद माझ्याकडे होतं. नंतर मी जिल्हा बॉडीवर युवा मोर्चाचं काम केलं. त्याच्यानंतर 2022मध्ये मला भारतीय जनता पार्टी विधानसभा निवडणूक प्रमुख म्हणून पद त्या ठिकाणी आमदार श्री प्रशांत बंब साहेबांनी दिलं. त्याच्यानंतर आत्ताच्या मागच्या वर्षीच्या काळामध्ये मी भारतीय जनता पार्टीच्या सदस्य नोंदणी अभियानाचा संभाजीनगर ग्रामीणचा जिल्हा प्रमुख म्हणून काम केलं. त्याच्यानंतर मी सोयगाव तालुक्याचा प्रभारी म्हणून आत्ता मागच्या 6 महिन्यापूर्वी मी त्या पदावर होतो. आता मागील 4 महिन्यापासून मी भारतीय जनता पार्टी ग्रामीण जिल्ह्याचा जिल्हा महामंत्री म्हणून माझ्याकडे त्या ठिकाणी पक्षाने जबाबदारी दिलेली आहे.
नक्कीच. म्हणजे एवढे सगळे पद आहेत तुमच्याकडे, एवढे पद सांभाळताना तर बऱ्याच वेळेला अडचणी येतात, पण त्या अडचणीतून आपण असे म्हणतात ना की बाबा हे काम केलंय आणि मला खूप आनंद झाला किंवा समाधान वाटलं, असं कुठलं काम?
इतक्या वर्षाच्या काळामध्ये, कमी वयामध्ये इतक्या वर्षाच्या काळामध्ये मी पक्षाचं काम करत असताना मला पावलोपावली मी करत असलेल्या कामाचा मला आनंद मला अनुभवायला मिळाला. मी खरोखर भाग्यवान आहे की मला खूप लोकांचे कामं किंवा सेवा करण्याची मला खूप संधी मिळाली. पण या सगळ्यामध्ये समाधानकारक जर तुम्ही मला विचारलं तर प्रशांत बंब साहेबाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात आमच्या मतदारसंघामध्ये डेव्हलपमेंटचे कामं चालू आहेत, त्याचा मला खूप पुरेपूर मला आनंद आहे. आणि त्या हे करत असताना ज्या ज्या वेळेस शेतकऱ्यावर आसमानी सुलतानी संकट आलं, मग ते अतिवृष्टी असो, दुष्काळ असो, तर त्यावेळेस त्या अधिकारी महोदय, मग ते तलाठी महोदय असतील, तहसीलदार महोदय असतील, यांना त्या ठिकाणी विनंती करून त्यांना भेटून आणि ते झालेले नुकसान त्यांच्या निदर्शनात आणून देणं आणि त्याचा मोबदला त्या शेतकऱ्यांना मिळवून देणं, हे ज्या गोष्टी मी मागील बऱ्याच दिवसापासून आमच्या परिसरामध्ये करत आहे, याचा मला खरोखर मनापासून आनंद, म्हणजे असं शेतकऱ्यावर असं संकट येऊ नये, पण संकटाच्या काळामध्ये माझ्या माध्यमातून मी तिथं जाणं, अधिकारी महोदयाला घेऊन जाणं आणि ते शासन दरबारी मांडून ते मिळवून देणं, याचा मला खूप आनंद वाटतो.
नक्कीच. आता एक कुठलाही व्यक्ती किंवा राजकीय नेता राजकारणात निवडणुकीत उभा असतो त्यावेळेला त्याच्याकडे प्रत्येकाकडे व्हिजन असतं. असं आपण जेव्हा निवडणुकीला सामोरे जातो, तुमचं व्हिजन काय?
नक्कीच तुम्ही माझ्या आवडीचा प्रश्न विचारला. हे बघा, निवडणुका म्हणल्या की त्या ठिकाणी रस्ते, पाणी आणि वीज या 2-3 मूलभूत गोष्टी आपल्या समोर येत असतात.
हो. हं.
पण कुठेतरी त्या निवडणुकीपुरत्या भाषणात न बोलता ह्या सत्यात उतरवणं, त्यातल्या त्यात मला तरी माझं तुम्ही व्हिजन विचारलं म्हणून सांगतो की आमच्याकडे गंगापूर खुलताबादमध्ये आमदार श्री प्रशांत बंब साहेबाच्या माध्यमातून हॅम टेक्नॉलॉजीचे खूप मोठे रस्ते होऊ लागले.
हं, हं.
सार्वजनिक बांधकाम विभागाकडून पण मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी रस्ते होऊ लागले. पण आता जे शासनाने पण एक निर्णय घेतला आणि आमदार श्री प्रशांत बंब साहेबांनी सुद्धा मागील काळामध्ये बऱ्याच वेळेस शासन दरबारी त्या गोष्टीचा पाठपुरावा केला की शेतीला जाणारे रस्ते, तर त्यामध्ये मी आवर्जून तुम्हाला सांगतो की शेतकरी बांधवांचे छोट्या छोट्या कारणावरून त्या ठिकाणी मतभेद असतात, म्हणून ते रस्ते लॅब झाले म्हणजे बंद झाले.
हां.
तर माझं एक मुख्य विजन असं असेल की ह्या सगळ्या गोष्टीचं काम करत असताना त्या शेतीला जाणारे जे रस्ते ते त्या ठिकाणी संगत मताने म्हणजे शेतकऱ्या बांधवासोबत बसून, मी पण शेतकरी, मग त्यांना आपण त्या गोष्टी समजून सांगू की बाबा हे जर रस्ते झाले तर आपल्याला तुम्हाला चांगली पिकं घेता येईल, आपल्या गाड्या शेतापर्यंत जातील.
हं. बरं.
त्यामुळे जे पाणंद रस्ते किंवा शेतीचे रस्ते, हा माझा मुख्य विजन असेल की त्यांच्यासोबत जाऊन त्यांच्या शेतात जाऊन बैठक घेऊन तिथं जेवण करून तो रस्ता मोकळा करणे, त्या रस्त्याचं पूर्ण नंबरिंग घेणे, ते शासन दरबारी आमदार साहेबापर्यंत ते पोहोचवणे की ह्या रस्त्याला आता नंबर मिळाले, तुम्ही याला आम्हाला बजेट टाकून आणि ते रस्ते चांगले करून घेऊपर्यंत आणि त्या शेतकऱ्याच्या बांधापर्यंत रस्ता झाल्यानंतर त्या ठिकाणी आपल्या गाडीत बसून आपण त्यापर्यंत जाऊ आणि पुन्हा त्यांच्यासोबत जेवण करू, हे माझं मुख्य विजन असेल.
हं, हं. नक्कीच. तुम्ही व्हिजन पण मांडलंय, वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा केली. एक छोटासा प्रश्न राहील की गटामध्ये आणखी काही लोक इच्छुक आहेत, जर पक्षाने तुम्हाला तिकीट नाकारलं तर आपली भूमिका काय असणार?
हे बघा, मी या ठिकाणी आज तयारी करतोय म्हणजे मी एक काम करतोय आणि मी निवडणूक लागली म्हणून मी कामाला लागलो असं काही माझा विषय नाही. सर्कलमधील सर्व त्या ठिकाणी मतदार हे जागृत आहे, सर्वांना माहिती आहे की हा कायम पळत असतो, लोकांचे कामं करत असतो. आमदार श्री प्रशांत बंब साहेब व पक्षश्रेष्ठी हे ज्यांना कोणाला ठरवतील त्यांना कोणाला तिकीट देतील, मी एकही टक्का त्या ठिकाणी नाराज होणार नाही. ज्याला कोणाला साहेब तिकीट देतील, पक्षश्रेष्ठी तिकीट देईल, त्यांना सुद्धा निवडून आणण्यासाठी मी माझ्यासाठी जितकं पळन, इवन मी एखादा पाऊल दुसऱ्यासाठी सुद्धा पळून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार निवडून येईल यासाठी मी पुरेपूर प्रयत्न करीन. पण या ठिकाणी माझं जे व्हिजन आहे किंवा मी जी काम करण्याची माझी पद्धत मी जी करतोय तर ही कुठल्याही प्रकारे मी बंद करणार नाही. म्हणजे माझा एखादा मित्र सुद्धा भारतीय जनता पार्टीकडून निवडून आला आणि ते सुद्धा ZP member असले तरी सुद्धा असं थोडीच असतं मग ते ZP member झाले म्हणून मी लोकांची कामं नाही करायची, तर असं काही नाही, मी काम करतच राहणार.
नक्कीच. ज्या ताई आहेत, तुमच्या पत्नी ज्या आहेत, त्यांच्याबद्दल पण एक चर्चा मी ऐकली होती की म्हणजे त्यांच्या पण एक व्हिजन असं आहे की निवडणूक लढवल्यानंतर महिलांना ग्रामपंचायतमध्ये प्राधान्य द्यायचं, त्याच्याबद्दल काय सांगाल?
विषय असा आहे की जर समजा आपण एखादी ग्रामपंचायत बॉडी ही 9चा आकडा आहे, तर त्यामध्ये कायद्याच्या चौकटीच्या नुसार तिथं 5 तरी महिला असतात. मग ती सर्वसाधारण महिला असेल, OBC महिला असेल, SC महिला असेल किंवा ST कॅटेगरीची महिला असेल. तर तिचं व्हिजन असं आहे किंवा तिच्या बोलण्यातून हा सारांश मी ऐकला की त्या ठिकाणी त्या 5 महिला कधी कधी म्हणजे मला सर्व माता भगिनीला असं म्हणून दुखवायचं नाही, पण काही काही माता भगिनी त्या ठिकाणी निवडून आल्यानंतर वर्ष वर्ष 2-2 वर्ष त्या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये जात नाही. तर तिचं असं म्हणणं की त्या किमान त्या 5 महिलांनी सुद्धा ग्रामपंचायतमध्ये एक महिन्यातून 8 दिवसातून गेलं पाहिजे, त्यांनी सुद्धा महिला ग्रामसभा आयोजित केली पाहिजे, त्यांनी सुद्धा महिलांच्या अडीअडचणी दूर केल्या पाहिजे, त्यासाठी त्यांनी ग्रामपंचायतच्या माध्यमातून काही स्कीमा आणल्या पाहिजे. तर तिचं असं म्हणणं, मी ZP member झाल्यानंतर सगळ्यात पहिले मी सर्व ग्रामपंचायतींना भेटी देऊन ज्या सर्व महिला निवडून आलेल्या आहे त्यांच्या मी मिटिंग घेऊन त्यांना मी विनंती करणार आहे की तुम्ही वाटल्यास तर मी ZP member झालं तर मी ZP member होऊन तुमच्याकडं वाटल्यास मी येईल किंवा आपण बसू आणि महिलांच्या अडीअडचणी आपण जास्तीत जास्त दूर करू, असं तिचं एक व्हिजन आहे. ते तुमच्या कानावर आलं असेल.
हा, नक्कीच नक्कीच तेच होतं. आणि आता या मुलाखतीचे एक शेवटचा मुलाखतीच्या शेवटाकडे जातोय, एक शेवटचा प्रश्न राहील की नागरिकांना, मतदारांना काय आव्हान करशील?
मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व नागरिकांना या ठिकाणी आपल्या बाजार सावंगी गटातील सर्व सुजाण हुशार मतदारांना मी एकच या ठिकाणी आवाहन करू इच्छितो. येणाऱ्या काळामध्ये आपल्या जिल्हा परिषदच्या निवडणुका येणार आहे. मागील काळामध्ये आपल्या विधानसभा झाल्या, त्याच्या अगोदर आपल्या लोकसभा झाल्या.
माझे एकच या निमित्ताने एक आव्हान असेल की तुम्ही संपूर्ण परिपूर्ण विचार करून या ठिकाणी मतदान करा, की जेणेकरून हे निवडून आल्यानंतर यांचं व्हिजन काय असेल, यांनी पाठीमागं कोणत्या पदावर होते, काय काय कामं केले. जर मला पक्षाने तिकीट दिलं, मी तुमच्या समोर आलो, तर तुम्ही माझं मला वाटतं भूतकाळ पण बघितला पाहिजे, वर्तमान काळामध्ये मी काय काम करतो ते बघितले पाहिजे आणि भविष्यात मी निवडून आल्यानंतर काय कामं करेल याचा सुद्धा तुम्ही सगळ्यांनी अभ्यास केला पाहिजे. किंवा जे 2-4 जण त्या ठिकाणी उभे राहतील सगळ्या पक्षाचे, तर सगळ्याच्या बाबतीत तुम्ही विचार केला पाहिजे की आपण कोणत्या उमेदवाराच्या पारड्यात आपलं अमूल्य मत टाकलं तर आपल्या त्या ठिकाणी भागाचा, आपल्या परिसराचा आणि आपल्या सर्कलचा त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने विकास होऊ शकतो. कोण आपल्यासाठी रात्री धावून येईल, कोण आपल्यासाठी चांगले कामं करेल, छोटे छोटे कामं, मग ते राशन कार्ड असेल, आपले कास्ट सर्टिफिकेट असेल, बांधकाम कामगारच्या योजना असतील, या सगळ्या योजनेत कोण लक्ष देईल, कोण घरकुलाचे पैसे हप्ते पडण्यासाठी कोण त्याचा पाठपुरावा करेल, या सगळ्या बाबीचा विचार करून आणि तुम्ही तो सर्व मतदार जागृत आहात, तुम्ही तो विचार करूनच तुम्ही तुमचं अमूल्य मत त्यांच्या पारड्यात तुम्ही टाका, एवढंच या प्रसंगी मी आवाहन करतो.
नक्कीच हे होते जिल्हा परिषद बाजार सावंगी गटाचे इच्छुक उमेदवार प्रतीक्षा कापसे यांचे पती. त्यांनी या ठिकाणी विविध विषयांवरती आपल्याला माहिती दिली आहे. सर, तुम्ही MCN न्यूजला भेट दिली आहे, खूप खूप धन्यवाद.
Thank you.